हे बघ, हे बघ.
ओ my God, खूप घाण आहे, अतिशय घाण आहे.
ए, ह्याला अतिशय घाण म्हणतोस तू?
म्हणजे खरंच खूप घाण आहे.
गुड इव्हनिंग सगळ्यांना. तर आज आहे सॅटरडे आणि आम्ही खरंच खूप दमलेलो आहोत. म्हणजे खूप काम केलं आहे मी आज. शरदनी ऑफिसचं काम केलं आहे, मी घरातलं काम केलं आहे आणि माझ्याकडे लुक देऊन बघतोय, कारण घरातलं काम is not काम फॉर हिम, बरोबर ना? बहिष्कार करेन मी, मोठे मोठे व्हिडिओज करेन आणि टाकेन.
अरे तेच करायला मोकळा होता, उठ उठ ना उठ, तेच करतोय.
इमोशनल अत्याचार. तर आज आम्ही काय करणार आहे माहिती आहे का तुम्हाला? ज्यांनी आमचे जुने व्हिडिओज बघितले असतील त्यांना माहिती असेल की थोडीशी अरेंजमेंट आमची वेगळी होती. सॉरी, इकडे हा कपड्याचा स्टँड आहे, तो थोडा दिसेलच तुम्हाला. तर इकडे आमचं फ्रीजच्या बाजूला जिथे कपड्याचा स्टँड आहे तिथे आमचा TV होता आणि खाली त्याच्या हे जे तुम्हाला TV unit दिसतंय ते होतं. तर आता त्यानंतर जेव्हा आम्ही अंबरनाथला पुन्हा आलो जूनमध्ये, तेव्हा आमचा असा छानसा सुंदरसा देवारा आणला आणि त्याच्यामुळे आम्ही थोडीशी आमची अरेंजमेंट चेंज केली आणि देवारा ह्या साईडला घेतला आणि त्याच्या बाजूला इकडे हा TV unit आणि TV घेतला. पण आता झालंय असं, फ्रीज तर त्या साईडला घेतला, पण ही जी जागा आहे ना ती अशी फार म्हणजे अशी कमी आणि कंजेस्टेड वाटते. तर आता आम्ही थोडीशी ठरवलेलं आहे की जराशी अरेंजमेंट आम्ही चेंज करतोय. फ्रीज आमचा आम्ही बेडरूममध्ये शिफ्ट करणार आहे आणि तिकडे जे मी सरळ ठेवलेले कबर्ड आहेत ते असे थोडे क्रॉस ठेवणार आहे.
अजून काही ठरलं नाही, फक्त आम्ही ट्राय करणार आहे.
ट्राय करणार आहे की कसे दिसणार आहेत ते. तर काय म्हणणं आहे तुमचं?
काय झालं नाही काय आहे तेच त्याच्यासाठीच बोलवतो मी मगासून.
चला तर आता आम्ही करतो.
हा ना, मॉड्युलर किचन पण करायचं आहे, तर त्याचं पण एक बजेट कॉस्टिंग करणार आहे.
आणि जायचं होतं पण आज पण 12 तास काम करून बिचारा नवरा माझा दमला,
मला जिमला जायचं होतं, पण माझं मन पण नाही करत उठ.
ते पण कॅन्सल केलं त्यांनी. येस, तर आता आम्ही आतमध्ये ती अरेंजमेंट करतो आणि मग भेटतो तुम्हाला. पुन्हा दाखवतो सुद्धा, बिफोर पण दाखवतो, आफ्टर पण दाखवतो.
हा, पण अजून ते कन्फर्म नाही आफ्टर दाखवायला. जर झालं कन्फर्म तर दाखवेन, नाहीतर मग after few moments.
हां,
A few moments later.
Cupboard आहे ना ते आमचं असं आहे. तर आता मी काय म्हटलं की हे जे 3 सेक्शन आहेत, तर हा जो सेक्शन आहे तो आम्ही हलवणार आहे आणि हा इकडचा जो दोन डोअरचा सेक्शन आहे तो असा घेणार आहे, म्हणजे माझ्याकडे तोंड करून.
आणि इथे खाली दाखवा, हे CA चे पुस्तक आहेत ना, ते वाचा जरा, अभ्यास आणलाय तो.
हां, हो हो, वाचते. आणि काय करत होती मी ते विसरली.
पॉज झाली बघा.
<laughs> तर हे आता आम्ही थोडंसं हलवणार आहे आणि पुन्हा दाखवते तुम्हाला. म्हणजे हा जेव्हा मी हलवू तेव्हा इथे बऱ्यापैकी जागा होईल, इथे थोडी जागा आहे. मग इकडच्या ह्या पॅसेजमध्ये आम्ही बाहेरचा फ्रीज ठेवणार.
पहिले त्याला ऍडजस्ट करून बघू केवढी जागा होते, मग त्याच्यानंतर डिसाईड करू.
हो हो हो, चालेल चालेल.
जर असं झालं तर मग ह्याला सरकू शकतो आपण तिकडे, है ना?
स्मार्ट आहे रे तू.
पहिले एकदा बघूया, मला पण आयडिया नाहीये.
चला. हा मग
काम तुला नाही जमणार.
तुझे कपडे काढावे लागतील, खूप आहे, खूप आहे वजन.
काय गरज आहे? 2 मिनिटं, 2 मिनिटं थांब. ताकद बघा, ताकद खूप आहे, खूप आहे करते.
थांब जरा. हा, फोन कोणाचा?
काम करताना हिचा फोन का वाजतो काय माहिती? कोण हिला काम करताना फोन करतो काय माहिती? काम धंदे नाही. गेली आता. कोण आहे? आली
फोन बंद कर. बडबड बडबड करू नका.
बायको माझी नवसाची.
झाडू घ्या, झाडू घेऊन ये जा.
का घाण आहे?
हे बघ, हे बघ, हे बघ.
ओ my गॉड, खूप घाण आहे, अतिशय घाण आहे.
ए, ह्याला अतिशय घाण म्हणतोस तू?
म्हणजे खरंच खूप घाण आहे.
झाडू घेऊन ये. आणि हा ना काय नाही, साफसफाई करताना सांगते मी तुम्हाला काय करणार माहितीये, हे आण ते आण, फक्त एक हलवण्याचं काम की बाकी सगळं जे पण काय चिरीमिरी छोटं छोटं काम असेल ते सगळं मला सांगा. म्हणजे सगळं तर साफसफाई माझ्यावर येणार आणि फक्त उचलण्याचं मोठं काम हा एकटा करणार.
ती झाडू माझ्याकडे निघत नाही कृतिका.
झालं,
आता ती म्हणजे
कळलं ना? हा, आता कळलं ना तुझे काम. जुनी आण जा, जुनी आण जा.
हिने झाडू अशी हुकमत टाकली, निघत नाहीये ती.
अरे जो हुक तूच सांगितला, किती खोटारडा आहे.
समजलं का?
आणि ह्याला मी सांगितलं खिळाला लावते, तर मला म्हणाला अनपड औरत, मी तुला सांगतो कसं लावायचं ते. आणि हे बघा, हे असं आहे. आता ते हलवायचंय. आता ह्याच्यात पण भरपूर सारे कपडे आहेत. हे हलवण्याचं म्हणजे मोठाच टास्क आहे. Let see.
Hero को आना जरुरी आहे ना. पण हे हा एवढा याच्यामध्ये रोल होईल का? मला डाऊट आहे.
जरा थांब ना, 2 मिनिटं यार, तुझं किती बडबड आहे यार.
ओके, मला असं वाटतंय की ह्याला असं पहिले सरकून इकड बेड म्हणजे ते डोरच्या इथून घेऊन गोल फिरवलं. इकडे मला वाटत नाही हा फिरेल, असा असा फिरेल. वा, हा जेव्हापासून हा स्टँड घेतला ना, त्याचा खूप फायदा होतोय स्टँडमुळे. डायरेक्ट कुठे पण ठेवा आणि रेकॉर्ड करा.
हा वरती तुम्हाला नाही, वरती नाही दिसत, नंतर तुम्हाला वरचं पण दाखवलं जरा. करायचं तर माझ्या मनामध्ये भरपूर आहे, पण मग एक
पण आम्ही कसं मोठा बंगला घेणार आहे ना, त्याच्यामुळे.
सेकंड थॉट असं येतो, बंगला नाही घेणार, सेकंड थॉट असं पण येतो, मग काय करायचं, मग इथेच राहायचं का, मग कल्याणला शिफ्ट व्हायचं का, मग असं तसं हे होतं.
नवऱ्या ये इकडे.
हा बायको हिला असं इथे नाही फिरत, हिला बाहेर बघू हलवते बघ.
थांब रे जरा, तू माझ्या ह्याच्यावर जाऊ नको अजिबात. हा कळलं ना?
एक मोठा हाती घुमने चला.
हा हा तुला बघते बरोबर, थांब.
मी फिरवतो थांब.
पण हलवलं मी.
हा हलवलं तर मी तिथपर्यंत नेलं, पण तू हलवलंस मोठी शहाणी.
शी, किती खोटारडा आहे यार. घे चल तिथून, बस बस जरत बस. ऐक ना,
लगते लगते बचते. थांब जरा.
थांब जरा, हळूहळू हळू.
तू अटकशील ना तिथे, तू हो ना साईडला.
नाही हटकणार नाही. अरे याच्यात खूप वजन आहे, फालतूगिरी नको करू.
अरे मी हलवतो तुझ्या साईड तर दोन. मी सरकवतो पण आला कुठपर्यंत. जर हळूहळू सरकवतो तू या साईडला येशील तर मी सरकवेल ना.
हळूहळू हळूहळू.
थांब.
म्हणजे तुझं सरकवणं तोडणं मला माहिती आहे.
नाही नाही, एकदम एकदम प्रेमाने सरकवतो.
हा कसं बघ.
हा मी सरकवतो. थांब हा त्या साईडला हा त्या साईडला.
थांब ना, मी पण हे करते ना तुला.
ओके गुड गुड गुड. थांबा जरा अजून sir.
थांब थांब थांब.
Come on come on India.
हा थांब, माझा बोट आहे आता. ये तू आता बाहेर ये.
आई शपथ,
थांबा, थांब थांब थांब.
छोटा भीम आणि चुटकीची ताकद बघा. थांब जरा, ये चुटकी इकडे ना, मध्ये मध्ये फालतूगिरी करते.
ए थांब, ए ती धूळ बघ एवढी आहे. ती आताच पुसायला पाहिजे. तिचं हे झाडू दे. अरे झाडू दे, नंतर चिकटल्यावरती कसं करेल सरळ.
अरे मॅडम झाडू कुणी टाकलं तर मी घुसणार कसं इकडनं? हे बघ ब्लॉक झालो, एवढा मोठा माणूस कसं झालो इकडनं?
तिचे कामच उलटी उलटी असतात काम.
थांबा प्रयत्न नाही गेलो मी, घुसलो घुसलो, घुस गया घुस गया.
थांब, मी जाते, मी घुसेल. दे
तुम्ही जे पण माझ्या व्हिडिओ मध्ये काय फालतूगिरी करतात तुम्ही, पण आम्ही ह्याच्यापेक्षा जास्त फालतूगिरी तुम्ही बघू नाही शकणार.
कॉमेडी ब्लॉग तुम्ही बघाल. असाच हा रॉ व्हिडिओ आहे. तर आम्ही म्हटलं आज तुम्हाला दाखवूनच देतो की आम्ही नवरा बायको काय करतो.
आज तुम्हाला आम्ही खरी खरी खुरी आम्ही दाखवतो आम्ही कसे.
बॅक साईड पडतो ना, त्याच्यामुळे मागे खूप खूप धूळ जमा झाली. नाहीतर ते चिटकून पण ठेवलं होतं ना.
आणि सगळं चिटकवून चिटकवूनच ठेवायला लागतं, कारण ठेवावं लागतं जागेअभावी.
थोडंसं स्पेस मॅनेजमेंट माझं चुकलं, कारण की मी जेव्हा मी परत रिलोकेट होत होतो ना, तेव्हा मी एकटाच होतो, तर मी काय जिथे मी तिथे टाकून दिलं आणि मग ते परत सेट आम्ही केलंच नाही ऍक्च्युली. त्याच्यामुळे देऊ का मी तुला जागा थोडीशी?
नाही नाही, गरज नाही.
मग तुला ते हे देऊ भरायला, सुपासारखं काय बोलतो तुला, सुपलं सुपलं ना. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, जरा तू होशील तर मी ढकलू शकतो, तुला काय गरजच नाही. सपोर्टिंग ऍक्टर की अशी करते, उठ बाजूला.
नको, तुझ्या उगाच छातीत बितीत भरलं ना तर प्रॉब्लेम व्हायचा. बस, एक नंबर.
हा मला अजून असं ढकलून एंडला
जाड्या ढोल्या.
बघितलं, मीच केलं, मला ढोल्या बोलते. कमान. हा ऍक्च्युली जागा आली यार.
चल उद्या मी तुला कोळंबी थाळी देईन. चल
ही बघ, कोळंबी थाळी देते. पैसे माझ्याकडेच भरायला, मलाच भरायला लावेल.
मी बनवणार. नाही नाही नाही, मी बनवणार, घरी बनवणार.
ओके, घरी बरोबर,
हां देईन मी तुला.
ठीक आहे, डन डन.
कोळंबी फ्राय आणलाय मस्त, कोळंबी आणू का?
Wow, this is best यार, सही काम झालं.
The next day.
Morning तुम्हाला सगळ्यांना. आणि हा नेक्स्ट डे, तुम्ही काल आमची धावपळ बघितली, तो कबट हलवताना, म्हणजे आम्ही त्याला शिफ्ट करत होतो इकडे तिकडे. तर त्याच्यानंतर मी व्हिडिओ पॉज केला आणि त्याच्यानंतर जे आम्ही कबट हलवलं होतं ते दाखवतो तुम्ही आम्ही काय केलं. पण आता सध्या माझी बायको आणि मागे तुम्ही बघू शकता हा जो इथे TV unit होता तो आम्ही काढून टाकला.
आलेली आहे. आणि टीव्ही युनिट आणि टीव्ही होता तो आम्ही काढलेला आहे,
हां, आणि फुल मोकळी अशी जागा करून टाकली चांगली एकदम, बघा एकदम फुल स्पेशियस झाले.
मोकळं केलेला आहे. येस, अशी मोकळी जागा झाली की जेणेकरून 3-4 माणसं आली का 4 जणी तरी आरामात, 3 जणी तरी झोपूच शकतात.
झोपायसाठी नाही, पण असं थोडं मोकळं बरं वाटतं.
असं जरा मोकळं बरं होतं.
आणि इथं मम्मी कॅमेरा अँगल जर असं चेंज करतो.
अजून एक करून घेऊया काम आपण. एक पडदा लावायचा आणि ते मी गोव्यावरून आणलेले शंख शिंपले आहेत ना, ते सुरू आहे.
हां, पडदा लावायचा इकडे, ते लावलं. हे बघा आता इकडनं नॉर्मली आता जिथे पहिला TV होता तो तिथेच ठेवला आणि एक जो वॉर्डरोबचा युनिट होता तो आम्ही बाहेर आणलाय. तर हे असं काहीतरी
येस, हां, म्हणजे 3, एक 2 डोरचा होता आणि एक हा सिंगल होता ज्याच्यात शरदचे कपडे होते. तर हा शरदच्या कपड्यांवाला इकडे आणलेला आहे आणि 2 डोरचा तिकडे आतमध्येच आहे. आणि आमचा जो फ्रीज आहे जो तुम्ही तिथे बघितलेला तो आता आम्ही त्या कपाटाच्या बाजूला बेडरूममध्ये शिफ्ट केलाय.
बेडरूममध्ये शिफ्ट. हां, तो तर तुम्ही आम्हाला सजेशन द्या, कारण की आम्ही थोडंसं कन्फ्यूज आहोत तिकडे, पण तरी पण द्या, म्हणजे असं पण त्याच्यामुळे ही जागा एकदम
हां, इकडची जागा मोकळी. बघा कसं आहे ना, बेडरूममध्ये थोडंसं वाटतंय, म्हणजे आता जो डायरेक्ट बघेल खूप दिवसांनी त्याला असं वाटेल की कंजेस्टेड आहे म्हणून, पण आमच्या डोक्यामध्ये काय आलं की बेडरूममध्ये आपला सतत वावर नसतो, कोणी आलं तर हॉलमध्येच बसणं उठणं असं असतं. त्याच्यामुळे म्हटलं की हॉल थोडा मोकळा आणि स्पेशियस ठेवला तर जास्त चांगला वाटेल. बेडरूममध्ये काय थोडंसं आपण 2 मिनटं जाणार बाहेर येणार चेंजिंगसाठी वगैरे त्यासाठीच असतं. त्यामुळे आम्ही ती अरेंजमेंट तिकडे केलेली आहे आणि बऱ्यापैकी म्हणजे ॲडजस्ट झाला आहे फ्रीज, पण तरी आता तुम्हाला दाखवू आम्ही, तेव्हा तुम्ही पण आम्हाला सजेशन देऊ शकता.
आणि तुम्ही एकदा परत बघून घ्या. बघा हे असं काहीतरी हे इथे होतं पहिले आपला TV unit, तो आपण हलवून इकडे गेलाय
आणि आता हा जर आमचा 2 सीटरचा जर सोफा असता तर ही जागा अजून कमी झाली असती.
असता बरीच. हां,
आणि जसं आमचा जुन्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, जुन्या घरामध्ये म्हणजे जुनं म्हणजे <laughs> हेच घर, पण जो जुना सोफा होता तो असा एवढाच होता 2 सीटर, त्याच्यामुळे ही मशीन इथे यायची आणि अजून जागा मोकळी वाटायची.
हेच घर त्याची स्टोरी अशी आहे कारण की मी तो जो 2 सीटर होता ना ब्लॅक कलरचा, तो मी जो माझा इकडे रेंटल राहत होता त्याला राहायला दिला, पण त्यांनी तो एवढा खराब केला ना, म्हणजे तो मला घेऊसा पण नाही वाटला.
खराब केला.
म्हणजे मी एवढा कॉस्टली होता तो, बाबा तूच घेऊन जा तू आता.
त्याला सांगितलं जा तू घेऊन,
<laughs> आणि तो घेऊन पण गेला बाई, घेऊन पण गेला.
त्याला आवडला असता कारण तो ऍक्च्युली छान होता, त्याच्यामुळे छान होता.
खरंच जाऊ दे.
आम्हाला आम्ही घेऊन नाही गेलो म्हणजे आमचं ऑलरेडी तुम्हाला माहिती आहे बोईसरला जातानाच आमचं एवढं सामान झालेलं की लिटरली खरंच जागा नव्हती आमच्या <laughs> टेम्पोमध्ये. आणि ठीक आहे म्हणून आम्ही ठेवला आपण.
ठेवला. आता तुम्हाला मी बेडरूम पण दाखवतो, चला. आणि प्लीज सजेस्ट करा आम्हाला, म्हणजे आम्ही जर असे न्यूज आहोत तर तुम्हाला काही, कारण की पहिले पण जेव्हा ना हा युनिट इकडेच होता तेव्हा समीरजी मला बोलले की इथे थोडीशी जागा हे होते ना, मग त्यांनी तिकडे गेला तर परफेक्ट.
चलो हां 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 म्हणजे ऍक्च्युली आम्ही हा फ्रीज आहे ना इथे असा असा ठेवलेला आणि इथपर्यंत येत होता पुढे, मग ही एवढी दोनच लाद्या राहायच्या इथे, त्याच्यामुळे असं म्हणाले की फ्रीज थोडा असा मध्येच वाटतोय, तर फ्रीज आपण एका साईडला घेऊ म्हणून तशी अरेंज.
आणि हा देवारा इथे हा मध्ये हो, ते पण परफेक्ट वाटत होतं. पण आता मला असं कसं वाटलं, बघ इकडनं असं लांबून टीव्ही बघायला मी भारी वाटतो आता.
हां
थोडासा लांबून मी इकडे नॉर्मल इकडे बसून करतो, तर मला थोडं आता एक अजून एक ऑप्शन आहे, ह्या टीव्हीला मी पहिले वरती लावला होता.
येस
जर खूप जुने व्हिडिओ तुम्ही बघित, हां हां ते स्टँड होता,
वरती. हो आम्ही पहिल्या हे बघा हे इकडे जे दिसतंय ना तुम्हाला, हा स्टँड होता मोठा टीव्ही युनिट ह्याचा टीव्हीचा, तर इथे सुद्धा आता लावू शकतो, पण आता सध्या तरी आम्ही इथेच ठेवलं, कारण कसं माहितीये आमचं नक्की नाहीये की अरेंजमेंट कशी करणार आहे आम्ही, सतत हलवत राहणार, त्याच्यामुळे ते अर्थ नाहीये लावण्यामध्ये.
हां कन्फर्म. ठीक आहे. आज आम्ही हे इथे पडद्याचे दोन हे घेऊया.
पडद्याचं एक करून घेऊया हा आपण, ओके, म्हणजे परफेक्ट होऊन जाईल.
हां, आणि आता आम्ही तुम्हाला
जो आम्ही कबर्ड आहे तो असा केला होता, म्हणजे डोअर ह्या साईडला होता, पण आम्ही तो पुन्हा असाच केला, कारण जसं फ्रीज असा ठेवलाय आणि कबर्ड असा, तर ते ना थोडंसं असं अनइवन वाटत होतं, त्याच्यासाठी हा पण असा ठेवला. आणि मग ह्याच्या बाजूला आम्ही इथे हा फ्रीज ठेवलेला आहे.
फ्रीज असा ठेवलाय बघा.
आणि ठीक आहे, कसं वाटतंय ते तुम्ही सांगू शकता.
हे ॲक्च्युली बेड आहे, पण काय बेड तसाही बऱ्यापैकी मोठा आहे आणि असा उतरतो तर आम्ही इकडनं.
हां, म्हणजे आता नॉर्मली आमचा जेव्हा तो वाला पार्ट इकडे होता तेव्हा सुद्धा आमची जागा एवढीच राहत होती इथे, म्हणजे हा तेवढीच होती, काय मोकळी जास्त मोकळी अशी नव्हती.
हो, जायला हे बघ एवढी, हां जास्त
त्याच्यामुळे फक्त जास्तीत जास्त थोडीशी मागे बघा एवढी जास्त राहत होती, बाकी तर तसंच होतं सगळं.
तिथपर्यंत.
तर ठेवलेलं आहे आणि बाकी हे सगळं असं मोकळंच दिसतं. दाखव जरा,
हां, फक्त हे लावायचं आहे आता, हे इथे लावणार आहे कारण की ते तिकडे होतं ना, तर ते काढलंय.
हे लावायचंय. हा, हे इथे होतं असा, पण तो आता काढणार आणि त्या साईडला तिथे लावणार, म्हणजे बेडवरती बसून मला तयारी होते.
हां, आता इथे लावू, मग झालं. म्हणजे ही पण ॲक्च्युली जागा आमची बरीच वेस्ट झाली इकडे, पण ठीक आहे, आम्ही
हा, ऍक्च्युली थोडंसं म्हणजे आम्हाला डोक्यात नाही आलं. आम्हाला असं होतं की आत्ता मला खूप काही लक्षात येतं, पण तेव्हा एवढं डोक्यात नव्हतंच. इकडे आपण असा भिंतीलाच लागणारा अटॅच वॉर्डरोब बनवून घेतला असता तर ही जागा आमची सगळी वाचली असती आणि हा भिंतीला हे राहिला असता, कळलं का? म्हणजे ही जागा पण झाली असती, यूज झाली असती. आमची अरेंजमेंट कशी वाटली तुम्हाला ते तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये सांगा आणि सजेस्ट करू शकता की अजून आम्ही काय करू शकतो. हा आम्ही हॉलमध्येच ठेवला पाहिजे का, हा इथे बरोबर आहे?
नक्कीच सांगा. आणि याच नोटवरती आम्ही हा व्लॉग
एंड करतो आज. तर ही अरेंजमेंट कशी वाटली ते नक्कीच आम्हाला सांगा कमेंटमध्ये, आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा खूप जास्तीत जास्त, आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.